शॉर्ट टॉप जो आहे तो कशा पद्धती, जो चित्रामध्ये दिसतोय अशा पद्धतीचे जे टॉप असतात कशा पद्धतीने कटिंग करायचे. Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. काल मी एक टॉप बनवलेला आहे, शॉर्ट टॉप बनवला होता. साडीच्या उरलेल्या कपड्याचा एक शॉर्ट टॉप बनवलेला, इतका सुंदर टॉप बनवला आहे. त्याच्या गळ्याला मी एक कुर्ता पट्टीचं पॅटर्न केलेलं आहे पोटली बटन लावून, आणि त्याची पूर्ण स्टिचिंग खूप सोप्या पद्धतीत. तुम्हाला जर ड्रेस बनवता येत नसेल पण तुम्ही एकदा बघितला तरी तो टॉप तुम्ही जीन्स पॅन्ट असेल, प्लाझो असेल किंवा मग नॅरो पॅन्ट असेल, जी पण पॅन्ट असेल, म्हणजे सिगार पॅन्ट असेल, त्या पॅन्टवरती तुम्ही 100% तो यूज करू शकता आणि दिसायला खूप छान दिसतो. मी नम्रतासाठी एक टॉप बनवला होता, तिच्या चॅनलवरती मी त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे पॅटर्नचा आणि कटिंगचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे. तर खाली टायटलमध्ये लिंक दिलेली आहे namrataवहिनी म्हणून, त्याच्यावर क्लिक केलं तर तुम्हाला त्याचा पॅटर्नचा व्हिडिओ बघायला भेटेल. पण कटिंग कशी करायची ते मी आज तुम्हाला सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. आणि माप घ्यायचं पण चॅनलवरती, तिच्या चॅनलवरती माप कसं घ्यायचं पूर्ण व्हिडिओ तिकडे टाकलेला आहे. मला थोडासा वेळेचा कामामध्ये खूप कमी वेळ भेटतो म्हणून मी फक्त कटिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे. तर ज्यांना माप कसं घ्यायचं आणि पॅटर्न कसं केलं बघायचं असेल तर त्या व्हिडिओवरती जाऊन तुम्ही नक्की बघा. आणि मी तुम्हाला सांगतो की मापं काय काय आहेत आणि कशा पद्धतीनं तो टॉप बनवायचा आहे, सॉरी तो टॉप कटिंग कसा करायचा. खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही एकदा जर बघितलं तर नक्की तुम्ही एकदा तरी ट्राय कराल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, साडीचा टॉप शिवून सुद्धा असं वाटत नाही की आपण तो साडीचा टॉप शिवलेला आहे. दिसायला खूप छान दिसतंय, खूप सुंदर लुक आलेला आहे. मी कटिंग करून दाखवतो आणि कटिंग केल्याच्या नंतर तुम्हाला तो टॉप कसा झालेला आहे त्याचा पण एक व्हिडिओ दाखवतो, तुम्ही एकदा नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. इथून पुढे 100% सांगतो, प्रयत्न असाच असणार आहे की रोज एक नवीन व्हिडिओ येणार आहे आणि नवीन काहीतरी तुम्हाला शिकायला भेटणार आहे. तर बघूया आपण. आणि ज्यांना कोणाला ऑनलाईन संदर्भात क्लासची माहिती घ्यायची असेल तर त्यांनी नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचं आहे. तर बघूया आपण शॉर्ट टॉप जो आहे तो कशा पद्धती, जो चित्रामध्ये दिसतोय अशा पद्धतीचे जे टॉप असतात कशा पद्धतीने कटिंग करायचे. काही असं अवघड नाही. शोल्डरचं माप आणि मोंढा किती घ्यायचा काय दाखवलेलं आहे. फिटिंग खूप सुंदर येते याची. आणि सर्वजण एकदा नक्की ट्राय करा. 2 मीटर कपड्यामध्ये 100% हा परफेक्टली शिवता येतो. आणि जर तुम्हाला आवडलं तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघूया आपण ह्या टॉपची कटिंग कशी करायची आणि स्टिचिंग कशी करायची, पॅटर्न कसं करायचं ते नम्रताच्या चॅनलवरती आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा.
सगळ्यात महत्त्वाचं, अस्तरला नेहमी प्रेस करून घ्यायची. शॉर्ट टॉपसाठी 1.5 मीटर किंवा कट साईजचे 2 तुकडे असेल तरी चालेल. व्यवस्थित प्रेस करून घेतल्याच्या नंतर आपल्याला कटिंग करायची. मापे आपण बघूया. सगळ्यात आधी उंची 31 इंच आहे, पुढचा गळा 7.5, शोल्डर 14 इंच आहे, स्लीवचं माप 13.5 इंच उंची आहे, दंडघेर 10.5 आहे, अप्पर चेस्ट 34, मेन चेस्ट 37.5, कंबर 33 इंच आहे आणि सीटचं माप 40 इंच आहे. सेम पद्धतीने जर तुमच्याकडे मापे असतील तर तुम्ही ॲज it is बनवा, 19-20 असेल तरी बनवा, कारण फिटिंगमध्ये ॲडजस्ट करता येतं. तर बघूया आपण कटिंग कशी करायची. खूप सोपी मेथड आहे, फॉलो करा. जेव्हा माप चेंज होतं तेव्हा काही गोष्टी बदलतात, मी पुढच्या व्हिडिओ सांगेल, पण आत्ता जे माप आहे त्यासाठी सेम फॉलो करायचे तुम्हाला. खूप छान फिटिंग येईल.
सगळ्यात आधी आपल्याला उंची घ्यायची. उंचीमध्ये आपल्याला एक्स्ट्रा काहीच घ्यायचं नाही. 31 इंच उंची आहे तर आपण काय करूया, इथे 31 इंच उंची घेऊया. मी 1 इंच टॉपची लेंथ वाढवली तर चालेल, कारण का कॉटनचं असेल तर आकसतो, त्यामुळे 1 इंच उंची वाढवा, नाही तर तुम्ही हाय ते ठेवली तर अस्तरमध्ये 1 इंच कमी करायची आहे. त्यानंतर आपण शोल्डरचा दुसरा भाग आहे, 14 इंच शोल्डर आहे, आपण 7 इंच शोल्डर घ्यायचं आहे. शोल्डरचा दुसरा भाग मोंढा उतरवायचा आहे 7 इंचावरती, त्यानंतर कमरेचा भाग 14 इंचावरती आणि सीटचा भाग 21 इंचावर. 7 1 7, 7 2 14, 7 3 21. हा फॉर्म्युला प्रत्येक ठिकाणी यूज होत नाही. शॉर्ट टॉपसाठी मी सांगितलेलं ह्या मापासाठी, तर इथे तुम्ही सेम यूज करा. 7 वरती मोंढा घ्या, 14 वरती कंबर घ्या आणि 21 इंचावरती तुम्हाला सीटचा उतार घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला 3 मार्किंग करून घ्यायचं आहे. शोल्डरची जी लाईन आहे ती सरळ करून घ्यायची. शोल्डरचा दुसरा भाग घेतलाय आपण. गळा रुंदी आपल्याला 2.5 इंच घ्यायची ह्या मापासाठी. तर आपण आता छातीचे माप आहे ते घेऊया. छातीच्या मापासाठी मेन चेस्टचा चौथा भाग प्लस 0.75 इंच घ्या. मेन चेस्ट 37.5 आहे, 37.5चा चौथा भाग घ्यायचा आणि 0.75 इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचे. त्यानंतर आपल्याला कमरेचा चौथा भाग घ्यायचा आहे. कंबर 33 आहे, 33चा चौथा भाग प्लस अर्धा इंच घ्या आणि आपल्याला सीटचा चौथा भाग प्लस अर्धा इंच घ्यायचा आहे. सीटचा पण आपण चौथा भाग घेतलाय, अर्धा इंच. सीट आपलं 40 आहे, 10 घेतले आणि वरती अर्धा म्हणजे 10.5 घेतले. अशा पद्धतीने आपल्याला मार्किंग करून घ्यायचे. खाली आपल्याला सरळ ठेवायचं, क्रॉस करायचं नाही. कमरेची बाजू आणि चेस्टची बाजू जसं मी दाखवल्याप्रमाणे मार्किंग करून घ्यायची आणि सिंपलमध्ये आपल्याला मोंढ्याचा आकार द्यायचा. गळा रुंदी आपण 2.5 इंचच ठेवायची. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, पुढच्या गळ्याची जी लेंथ आहे त्याची पण मार्किंग करून घ्यायची. शोल्डरला 0.25 इंच उतार द्यायचा आहे फक्त. उतार प्रत्येकाला नाही द्यावा लागत, ज्याला गरज आहे त्यालाच आपल्याला उतार द्यायचा असतो. अशा पद्धतीने आपल्याला मोंढ्याचा आकार द्यायचा आहे. इथे कटिंग करताना छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. फिनिशिंग खूप गरजेची आहे, मार्किंग एकदम व्यवस्थित घ्यायची. मोंढ्याचं माप तुम्ही मोजून बघा, मोंढ्याचं माप नाही मोजलं तरी चालेल, हरकत नाही. आता आपल्याला काय करायचंय, आपल्याला जशी मार्किंग केली त्या मार्किंगप्रमाणे कटिंग करायची. फक्त आपल्याला जी कमरेच्या साईडची मार्किंग आहे तिथे आपल्याला एक्स्ट्रा ठेवायचं, कारण आपण कमरेला जी मार्किंग केली ती फिटिंगची मार्किंग आहे. आपल्याला मार्जिन ठेवायचं पुढे 1.5 इंच, 1.5 ते 2 इंच आपण मार्जिन ठेवू शकतो. सेम पद्धतीनं कटिंग करायची आपल्याला. बघा खूप सोप्या पद्धतीने सांगतो. इथे आपल्या चॅनलवरती जेव्हा मी शिकवतो काही गोष्टी त्याच्यात कुठलाही हातचा राखलेला नसतो, म्हणजे ॲज it is perfect गोष्टी सांगितलेल्या असतात. आपल्या क्लासमध्ये शिकवताना पण तीच थेअरी आहे, थोडी प्रॅक्टिसची गरज असते. बघा कधी पण लक्षात ठेवा, यूट्यूबवरून परफेक्ट काम करता येत नाही, छोट्या मोठ्या गोष्टी शिकता येतात, कारण का त्याच्यासाठी आपल्या कामात मार्गदर्शन खूप गरजेचं आहे. तर प्रत्येक वेळेस आपण एक व्हिडिओ बघून एक टॉप बनवू शकतो, पण प्रत्येक वेळेस मार्गदर्शनाची गरज पडते, गुरुची गरज पडते, चांगल्या शिक्षणाची गरज पडते.
त्यासाठी आपण क्लासेस करणं गरजेचं आहे. क्लास जरी नाही केलं तर कुठेही तुम्ही ऑफलाईन शिक्षण घेऊ शकता, पण काम करणं गरजेचं आहे. मोंडा बघा आपण 0.75 इंच आतमध्ये घेतलेला आहे आणि मोंड्याला आपल्याला अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. दोन्ही बाजू आपण सोबत काढल्या. आता मोंड्याचा आकार जो आहे तो फक्त मी फ्रंट साईडला दिलेला, लक्षात घ्या, फक्त फ्रंट साईडला दिलेला आहे. अशा पद्धतीने तुम्हाला टॉपची कटिंग करायची. याचा पूर्ण स्टिचिंगचा आणि पॅटर्नचा व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा. तर आता आपल्याला काय करायचं आहे, पुढच्या गळ्याची मार्किंग करायची. पुढचा गळा आपला 7 इंचाचा आहे, तर आपण आधी मेन फॅब्रिकवरती कटिंग करून घेऊया. त्यानंतर आपण पॅटर्न बनवायच्या वेळेस गळा कटिंग करूया. कपड्याला प्रेस मारून घेणं खूप गरजेचं आहे. कपडा कसाही जरी असला तरी आपल्याला प्रेस करून घ्यायची व्यवस्थित. प्रेस केल्यानंतर बघा, जर खालचे काठ तुमचे गोळा होत असतील तर ते काठ काढून टाका आणि पुन्हा लावा. कारण गोळा जर होत असेल तर ते नेहमी बाजूला काढायचे, गोळा झालेला भाग कट करायचा आणि पुन्हा स्टिचिंग केल्यानंतर वरून लावल्यानंतर छान फिनिशिंग येते. ब्लाऊज सारखंच आपल्याला साईडनी थोडं थोडं मार्जिन ठेवून कट करायचं, कारण सेम पद्धती गळा पलटी करायचं, थापायचं. तर त्यावेळेस त्यासाठी आपल्याला अर्धा इंच जरी तुम्ही एक्स्ट्रा ठेवलं तरी चालेल. गळ्याची पुढची मार्किंग करून घ्यायची, 7 सव्वा सातच्या पुढे गळा घ्यायचा नाही आपल्याला. त्यानंतर आपण बॅक साईड सुद्धा सेम पद्धतीने कटिंग करूया, लक्षात ठेवा. आणि कटिंग करताना प्रत्येक वेळेस समजा तुम्हाला काही कन्फ्युजन असेल तर मला कॉल करा, कॉन्टॅक्ट करा, मी नक्की वेळ भेटेल तसं तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेल. आणि ज्यांना वेळ भेटेल त्यांनी क्लास एकदा तरी करून बघा, तुम्हाला 100% रिझल्ट भेटेल. बॅकसाईड कटिंग केल्याच्या नंतर आपल्याला बॅकसाईडचा जो गळा आहे तो फक्त 4 सव्वा 4 इंचाचाच ठेवायचा आहे. गळा ज्यावेळेस डीप होतो त्यावेळेस मोंड्याचं माप बदलतं. जे आपण 7-7 इंच घेतलेलं आहे त्याच्यामध्ये बदल होतो, लक्षात ठेवा. कारण मागच्या गळ्यावरती डिपेंड आहे आपण मोंडा किती उतरवायचा ते. त्यासाठी आता इथे 4 इंचाचाच गळा आहे म्हणून मी मोंडा 7 इंच उतरवलेला आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर आपल्याला बॅकसाईड आहे तशी कटिंग करून घ्यायची. हे जे काट आहेत आपण पुन्हा लावणार आहे, काही काट पॅटर्नला यूज करणार आहे, पॅटर्न खूप छान बनवणार आहे. पोटली बटन लावून नक्की बघा पूर्ण व्हिडिओ, कारण आपल्याला जर चांगलं काम करायचं असेल तर आपण 10 मिनिटं आवर्जून दिले पाहिजेत. कमीत कमी व्हिडिओ तरी व्यवस्थित बघितला पाहिजे, जेणेकरून आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी समजतील. ज्यांना माहिती आहे हरकत नाही, पण ज्यांना माहिती नाही त्यांनी पूर्ण व्हिडिओ बघा. त्यानंतर आपल्याला स्लीव्ज कटिंग करायची. आता इथे स्लीव्ज कटिंग करताना बघा, जर तुमची प्रॅक्टिस चांगली असेल तर तुम्हाला प्रत्येक वेळेस मापाचाही परफेक्टली अंदाज येतो. इथे मी 13.5 इंच स्लीव्ज आहे आपली, तर मी उंची घेतली बघा इथे 13.5 इंच. 13.5 इंचामध्ये आपण अर्धा इंच वरती एक्स्ट्रा ठेवले मार्जिनसाठी. मोंडा आपला दंडघेर 10 इंच आहे, 10.5चा आपण दुसरा भाग घेतला. आणि आता आपण इथे 3.5 इंचावरती उतार दिलेला बघा. मी अंदाजे मार्किंग केली, पण जेव्हा आपण मोजून बघू तर 100% 3.5 इंचच येणार आहे. बघा, हे बघा 3.5 इंच. कारण का स्लीवचा जो उतार देण्याची एवढी प्रॅक्टिस झाली, एवढे ब्लाऊज आणि Dress cutting करतो की त्याच्यामुळे अंदाज आलेला आहे की परफेक्टली आपण कुठे मोंढा उतरवला पाहिजे. त्याचं कारण म्हणजे आपला अभ्यास तेवढा झालेला आहे. ह्या गोष्टीत, ह्या कामामध्ये आपल्याला सराव खूप गरजेचा आहे, प्रॅक्टिस खूप गरजेची आहे. जेवढी जास्त प्रॅक्टिस, जेवढं चांगलं मार्गदर्शन, तेवढं चांगलं काम आपलं तयार होतं. म्हणून हे जे कोर्स असतात एक एक वर्षाचे कोर्स असतात. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, कटिंग करताना प्रत्येक गोष्ट व्यवस्थित समजून घेत चला. फॅब्रिकचं पण कधी कधी कारण असू शकतं, स्टिचिंगचं कारण असू शकतं, बऱ्याचशा गोष्टी कधीतरी प्रॉब्लेम जे क्रिएट होतात त्याच्यासाठी रिझन असू शकतं. तर
आणि आता कटिंग तुम्ही बघितलीच आहे, याचा पूर्ण स्टिचिंगचा आणि पॅटर्नचा व्हिडिओ जाऊन बघा नम्रता चॅनलवरती. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. भरपूर साऱ्या गोष्टी तुम्हाला शिकण्यासारख्या आहेत पुढे. 100% बऱ्याचशा अशा गोष्टी पुढे जाऊन तुम्हाला तुमच्या कामात येतील किंवा बऱ्याचशा गोष्टी ज्या असतील छोट्या मोठ्या त्या नक्कीच तुमच्या कामात, रोजच्या कामामध्ये यूज होतील. म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.